नमस्कार, Sprouts And Veggies मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आपण मागच्या आठवड्यात दशपर्णी अर्क बनवलं होतं आणि आपण कीड नियंत्रणासाठी त्याची फवारणी करत आहोत. तर असं हे दशपर्णी अर्काची फवारणी घेत आहोत. jaivik फवारणी आहे अगदीच. तर घरीच दशपर्णी अर्क बनवल्यामुळं आम्ही प्रतिपंप 1 लिटर घेत आहोत. अशा प्रकारे फवारा भरून झालेला आहे.
ते मारायचे बाळा आपल्याला, ते औषध मारायचं राहिलं ना आपलं.
रेडी दशपर्णी अर्क.